टाकूया. चला, हातामध्ये एक ताट घ्या. घेतला का सगळ्यांनी? घेतला का? हा. आता आपण बागेत फिरूया आणि बागेतून छान छान फुले आपण काय करूया, तोडूया. चला, एक एक फुल तोडून घ्या. वा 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 वा, छान, अतिशय सुंदर असं फुलांचं ताट भरलेलं आहे आपल्या हातामध्ये. भरलंय ना ताट? भरलंय का ताट? हा, आता आपल्याला ज्यांनी हा कार्यक्रम सादर केला, विक्रांत बाबासाहेब शिंदे पाटील, एक पात्री प्रयोगाचे अत्यंत उत्तम कलावंत, त्यांना आपण आपल्या फुलांनी त्यांचे आभार व्यक्त करूया. घ्या हातामध्ये फुले. घेतली का सर्वांनी? वा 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 वा, छान. आता सगळ्यांनी आपण शिंदे सरांवरती फुलांची बरसात करूया, त्यांचे आभार व्यक्त करूया, ऋण व्यक्त करूया. चला, हातात घेतले फुलं. चला हातात, एक दोन तीन, स्टार्ट. व्हेरी गुड. अरे सगळे सगळे सगळे, अरे वा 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 वा. मला वाटतंय तिकडच्या मुलांना बागेतली फुलं भेटलीच नाही. भेटली काय? ए, ती मोठी झाली ना मुलं, लाजतात बिचारी.